काल पाकिस्तानमुळे अफगाणिस्तानमधील तीन क्रिकेटरचा मृत्यू झाला. या घटनेमुळे अफगाणिस्तानच्या क्रिकेट टीमवरती मोठा परिणाम झाल्याचं दिसून येतंय. नोव्हेंबर महिन्यामध्ये अफगाणिस्तान विरुद्ध पाकिस्तान हे दोन्ही देश क्रिकेटच्या मैदानामध्ये समोरासमोर येणार होते. तसं पाहिलं तर या दोन्ही देशामधील क्रिकेटच्या माध्यमातून येणारे संबंधही चांगले, कारण की अफगाणिस्तान देशातील बरीचशी लोकं पाकिस्तानमध्ये रेफ्युजी म्हणून राहिली होती. पण दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये या दोन्ही देशाच्या सीमेवरती तणाव निर्माण झाला होता. पाकिस्तान या देशाने टी टी पीच्या लीडरला टार्गेट करण्यासाठी पाकिस्तानच्या बॉर्डरवरती हल्ला केला होता, पण तो लीडर मात्र पाकिस्तानने केलेल्या त्या हल्ल्यामधून वाचला. त्यानंतर पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन्ही देशामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. तेव्हा टी टी पी आणि दुसऱ्या बाजूला तालिबान या देशाने पाकिस्तानवर हल्ले केले. या हल्ल्यामध्ये पाकिस्तान देशाचं चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्यानंतर अफगाणिस्तान, तालिबान आणि टी टी पी यांच्यामध्ये शस्त्रसंधीचं बोलणं झालं, पण पाकिस्तानने मात्र या शस्त्रसंधीचं उल्लंघन करून अफगाणिस्तानवरती हल्ले केले. ज्यावेळेस पाकिस्तानच्या हवाई दलाने हल्ले केले त्या हल्ल्यामध्ये अफगाणिस्तानच्या तीन क्रिकेटरांचा जागीच मृत्यू झाला. आता पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यामध्ये अफगाणिस्तानमधील तीन क्रिकेटरचा मृत्यू झाला. नेमकं हे सर्व प्रकार कसं काय घडला, कोणते ते तीन क्रिकेटर होते ज्यांचा पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला, यानंतर पाकिस्तान क्रिकेटवरती आता कायमची बंदी येऊ शकते का, त्याला सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. शुक्रवारी रात्री अफगाणिस्तानमध्ये नेमकं काय घडलं त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. शुक्रवारी सायंकाळच्या दरम्यान अफगाणिस्तानमधील काही स्थानिक क्रिकेटर अफगाणिस्तानमधील शेराना या जागेवरती फ्रेंडली क्रिकेट मॅच खेळण्यासाठी गेले होते. ही मॅच संपल्यानंतर सर्व क्रिकेटर उरगुन इथल्या आपल्या घरी परतले होते. त्यानंतर सर्व क्रिकेटरनी ठरवलं होतं गेट टुगेदरसाठी सर्वांनी एकत्र यायचं. त्याच वेळेस या सर्वांना टार्गेट करण्यात आलं. सर्व क्रिकेटर ज्या बसने येत होते त्याच्यावरती एअर स्ट्राईक करण्यात आला. हा एअर स्ट्राईक इतका भीषण होता, त्यामध्ये सात क्रिकेटर जखमी झाले तर तीन जणांचा जागीच मृत्यू झाला. त्याचबरोबर अफगाणिस्तानमधील आणखीन पाच नागरिकांचा या एअर स्ट्राईकमध्ये मृत्यू झाला. कबीर, हरून आणि सिगबतुल्ला अशा अफगाणिस्तानमधील तीन क्रिकेटरचा यामध्ये मृत्यू झाला. ज्या या तीन क्रिकेटरचा पाकिस्तानच्या एअर स्ट्राईकमध्ये मृत्यू झाला, हे तिन्ही क्रिकेटर अफगाणिस्तानच्या येणाऱ्या टी ट्वेंटी मॅचमध्ये मेन प्लेअर होते. तिन्ही प्लेअर अफगाणिस्तानच्या टीममधून इंटरनॅशनल डेब्यू करणार होते. त्यामध्ये सर्वात भयंकर आणि दुर्दैवी घटना म्हणजे पाकिस्तानने केलेला हा हल्ला. यामध्ये त्यांचं टार्गेट फक्त क्रिकेटरच नव्हते, त्यांना अफगाणिस्तानचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करायचं होतं. सध्या अफगाणिस्तानच्या टी ट्वेंटी क्रिकेट टीमचे कॅप्टन म्हणजे Rashid Khan. Rashid खानने या सर्वांवरती दुःख व्यक्त केलंय. तीन प्लेअर अफगाणिस्तानच्या क्रिकेटचं भविष्य ठरणार होते, त्यांचाच पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. पाकिस्ताननी एअर स्ट्राईक करत क्रिकेटर आणि अफगाणिस्तानमधील काही नागरिकांची घरं लक्ष्य केली. त्यामध्ये सामान्य नागरिक एकशे चाळीस लोक जखमी झाले तर चाळीस लोकांचा त्यामध्ये मृत्यू झाला. पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले नागरिक किंवा ज्यांनी हा हल्ला पाहिला त्यांनी सुद्धा स्थानिक माध्यमांना माहिती दिली. त्यामध्ये त्यांनी सांगितलं, पाकिस्तानने मुद्दामून ठरवून काही क्रिकेटरला तसेच लहान मुलांना आणि काही मुस्लिम महिलांना टार्गेट केलं. पाकिस्तानने अशा भागामध्ये हल्ला केला जिथे आर्मीचं प्रमाण झिरो टक्के आहे. त्या परिसरामध्ये फक्त लोकांची घरं आहेत आणि मार्केट आहे, तरी सुद्धा पाकिस्तानने अशा भागामध्ये हल्ला केला. स्वतःला जगातील सर्वात मोठा मुस्लिम देश म्हणणारा पाकिस्तान पाप लोकांचा जीव घेत आहे. तर सर्व देशांनी ठरवलं होतं शस्त्रसंधी लागू झाली, त्यानंतर देखील पाकिस्ताननी एअर स्ट्राईक केला. एवढंच नाही तर अनेक भागामध्ये देखील त्यांनी गोळीबार केला. पाकिस्तानचं खरं युद्ध तर टी टी पी दहशतवादी संघटना आणि तालिबानच्या आर्मीसोबत होतं. पाकिस्तानने अफगाणिस्तानमधील निष्पाप लोकांना लक्ष्य केलं आणि त्यामध्येही क्रिकेटर लोकांना लक्ष्य केलं. त्यामुळे संपूर्ण जगभरामधून पाकिस्तानवरती आता टीका व्हायला लागली. या सर्वांमध्ये कायमची पाकिस्तानच्या क्रिकेट बोर्डावरती बंदी येणार का, हा मुद्दा चर्चेत आलाय. याचं झालं असं की जेव्हा पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये अफगाणिस्तानमधील तीन क्रिकेटरचा मृत्यू झाला, त्यामुळे अफगाणिस्तानच्या क्रिकेट बोर्डाने या घटनेचा निषेध केला. एवढंच नाही तर नोव्हेंबरमध्ये अफगाणिस्तान, श्रीलंका आणि पाकिस्तान या तिन्ही टीमच्या मॅच होणार होत्या. त्या सर्व मॅचमधून अफगाणिस्तानने माघार घेतली. अफगाण क्रिकेट बोर्ड जेव्हा नोव्हेंबरमधून होणाऱ्या मॅचची माघार घेत होता तेव्हा त्यांनी सांगितलं, त्यांनी ठणकावून सांगितलं, यापुढे ज्या स्पर्धेमध्ये पाकिस्तानचा संघ क्रिकेट मॅच खेळेल त्या आम्ही कोणत्याही टुर्नामेंट किंवा कोणत्याही मॅच खेळणार नाहीत. त्यानंतर अफगाणिस्तानचे फेमस प्लेअर Rashid Khan तर टीममधील अनेक प्लेअर यांनी पाकिस्तानवरती नाराजी व्यक्त केली आणि इथून पुढे आम्ही पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार नाही असं देखील जाहीरपणे सांगितलं. अफगाणिस्तानमधील क्रिकेटरचं म्हणणं होतं, हा संघर्ष दोन्ही देशातील आर्मीमध्ये होता, त्यामध्येही शस्त्रसंधी झाली होती, तरी देखील पाकिस्तानने अफगाणिस्तानमधील निष्पाप लोकांचा जीव का घेतला? त्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये तीन क्रिकेटरला आपला जीव गमावा लागला. फक्त अफगाणिस्तानमधूनच नाही तर इतर देशातील क्रिकेट बोर्डाने देखील अफगाणिस्तानवरती झालेल्या या हल्ल्याचा निषेध केलाय. अफगाणिस्तानच्या ज्या तीन प्लेअरचा मृत्यू झाला त्यांच्या मृत्यूनंतर पाकिस्तानमधील कोणत्याही क्रिकेटर प्लेअरने निषेध व्यक्त केला नाही किंवा शोककळा व्यक्त केली नाही. हे सर्व प्लेअर आतापर्यंत एकही इंटरनॅशनल मॅच खेळले नव्हते, ते सर्व डोमेस्टिक क्रिकेटमध्ये खेळले होते आणि त्या तिघांनाही इंटरनॅशनल मॅचमध्ये संधी मिळाली होती. एवढं सर्व होऊन देखील पाकिस्तानचे क्रिकेटर मात्र गप्पच आहेत. त्यामुळे अफगाणिस्तानच्या क्रिकेट बोर्डाने घेतलेला निर्णय, विविध देशातील क्रिकेट बोर्डाने घेतलेला निर्णय, पाकिस्तान क्रिकेट बोर्डला कायमची बंदी करण्यात यावी अशी देखील मागणी झाली. पाकिस्तानने अनेक देशांबरोबर गद्दारी केली आहे. अगोदर शस्त्रसंधी करून घेतात, त्यानंतर पुन्हा त्यांच्यावरती हल्ले करतात. त्या हल्ल्यामध्ये निष्पाप लोकांचा जीव जातो. तर थेट अफगाणिस्तानच्या तीन प्लेअरचा मृत्यू झालाय. अशामध्ये पाकिस्तानच्या क्रिकेट बोर्डाला कायमचं बंद केलं पाहिजे की नाही याच्यावरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.